नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्यांचा.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक. आज पुण्यामध्ये भव्य अशा बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधातल्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. भारतामध्ये राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना तत्काळ हाकलून द्यावं, त्यांच्यावरती कार्यवाही करावी, ह्या मागणीसाठी हा मोर्चा आहे. त्याचबरोबर जे लोक बनावट कागदपत्र बनवत आहेत आणि त्यांना सहाय्य करतायत, त्यांना राहायला जागा देत आहेत, या सगळ्यांवरती कारवाई करावी या मागणीसाठी आजचा हा मोर्चा आहे. पुणे शहरातल्या विविध हिंदुत्ववादी संघटना याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. बांगलादेशी हटाव, देश बचाव अशा घोषणा या ठिकाणी देत आहेत. आज आमच्या देशामध्ये ह्या बांगलादेशी घुसखोरांना अवैधरित्या वास्तव्य करण्यासाठी जागा कोण उपलब्ध करून देतं, बनावट कागदपत्र कोण देतं, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्यावर देखील देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. नमस्कार.
यांच्या चरणी आज आम्ही आलेलो आहोत आणि येण्याचं आयोजन असं आहे की आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आवारात जर कोणी अनोळखी व्यक्ती दिसला तर आपण त्याची विचारपूस करतो किंवा आपली लगेच चुळबुळ सुरू होते की आपल्या घराजवळ हा नवीन व्यक्ती कोण फिरतोय किंवा आपल्या घरामध्ये कोणी अनोळखी व्यक्ती आली तर ही कोण आहे, या गोष्टीला घेऊन आपल्याला भीती वाटते. परंतु आज आपल्या या हिंदुस्थानामध्ये, जे हिंदूंचं राष्ट्र आहे, या देशामध्ये अनेक बांगलादेशी घुसखोर हे विनापरवाना आणि बळजबरीने घुसलेले आहेत. परंतु आज हिंदू मात्र झोपलेला आहे. हे बांगलादेशी आपल्या हिंदुस्थानाला पोखरून काढू बघत आहेत, परंतु अजूनही लोकांना त्याची कुठलीही पर्वा दिसत नाहीये किंवा लोकांना त्याची काळजी दिसत नाहीये. हे सातत्याने दिसत आहे आणि भारत मातेच्या या कुशीमध्ये फक्त हिंदूंना आणि हिंदू राष्ट्राला स्थान आहे, या घुसखोरांना अजिबात स्थान नाही. भारत मातेच्या या कुशीमध्ये यांनी घुसखोरी करू नये यासाठीचं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन यापुढे या आंदोलनाची जी तीव्रता आहे ती वाढत जाईल. जर महाराष्ट्र सरकारने या बांगलादेशी घुसखोरांना लवकरात लवकर या ठिकाणी जर शोधून बाहेर हकललं नाही तर या आंदोलनाची तीव्रता येणाऱ्या काळात वाढत जाईल, असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो प्रत्येक घुसखोराचं. कारण आमच्या पुण्यामध्ये जर लोहियानगर, काशीवाडी आणि वस्ती भाग जर बघितला तर प्रत्येक घराच्या शेजारी बांगलादेशी घुसलेले आहेत. आमची अशी मागणी आहे की ज्यांचं घर असेल, जो घरमालक असेल, ज्यांनी काहीही पडताळणी न करता त्या बांगलादेशांना ठेवून घेतलंय, आधी त्या घरमालकावर गुन्हे दाखल व्हावे.